की वारसाने संधी मिळते, परंतु कर्तृत्व हे सिद्ध करावंच लागतं. कारण अनेक लोक वारसाने अनेक लोकांना अनेक गोष्टी मिळत असतात, परंतु त्यांना ते पुढं घेऊन जाता येईलच हे काय सांगता येत नाही.
युवा भविष्य सक्षम करणारा मुत्सद्दी नेता आमदार सत्यजित तांबे. राज्यघटनेला अभिप्रेत असणारे स्वातंत्र्य, समता आणि बंधुत्वाचं राजकारण करतानाच आगामी पिढ्यांच्या उज्ज्वल भविष्याचा विचार करणारे मुत्सद्दी आणि ज्ञानयोगाची उपासना करणाऱ्या आमदार सत्यजित तांबे साहेबांचा आज वाढदिवस आहे. पूर्वजांचा राजकीय वारसा असला तरी स्वतःच्या वेगळ्या वाटेवर चालणारे युवा नेतृत्व म्हणजे आमदार सत्यजित तांबे. महाराष्ट्राच्या भविष्यकालीन राजकारणाचे प्रभावी नेतृत्व देखील ते आहेत. नाशिक पदवीधर मतदारसंघाचे विद्यमान आमदार म्हणून नेतृत्व करण्याआधी राज्य आणि देशपातळीवर प्रभावी संघटन बांधणीचं दिव्य त्यांनी पार पाडलं. युवकांचे सक्षमीकरण, नागरी विकास आणि उद्योजकतेला प्राधान्य देणाऱ्या आमदार तांबे साहेबांचा राजकीय श्री गणेशा युवक काँग्रेसच्या विचारधारेनं सुरू झाला. महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचा सामान्य कार्यकर्ता ते प्रदेशाध्यक्ष आणि राष्ट्रीय युवक काँग्रेसमध्ये काम करण्याची संधी हा त्यांचा प्रवास युवकांसाठी प्रेरणादायी आहे. शिक्षणाला अनन्यसाधारण महत्त्व देणारा हा नेता व्यवस्थापन आणि राज्यशास्त्रात पदव्युत्तर पदवीधारक आहे. अमेरिकेतील हार्वर्ड विद्यापीठातही त्यांनी नेतृत्व गुणांचं शिक्षण घेतलं असून विज्ञानवादी आणि आधुनिक समाज निर्मितीसाठी कायम कार्यरत असणारा असा तरुण नेता महाराष्ट्रात आज तरी दुर्मिळ आहे. जगाचा आगामी कालखंड कृत्रिम बुद्धिमत्तेच्या विळख्यात असल्याचं ओळखून त्यांनी या विषयाचाही व्यासंग करून लोकांना याबाबतचं प्रबोधन केलं. प्रखर विज्ञानवादी असून साहित्यावर विलक्षण प्रेम करणारे आमदार सत्यजित तांबे साहेब हे विचारशील आणि चिंतनशील वाचकही आहेत. कॅलिफोर्नियाचे माजी गव्हर्नर गॅव्हिन न्यूसम यांचे सिटिझन will या पुस्तकाचा त्यांनी मराठी अनुवाद केला. वाचकांच्या पसंतीस उतरलेल्या या पुस्तकाचं प्रकाशन महाराष्ट्राचे विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी करून त्यांचे साहित्य निर्मितीला शुभेच्छा देताना त्यांच्या व्यासंगाला कौतुकाची थाप दिली होती. राजकारणात साहित्यावर प्रेम करणारे दुर्मिळ होत असले तरी आमदार सत्यजित तांबे मात्र त्यास अपवाद आहेत.
परिवर्तनामध्ये मला असं वाटतं की सत्यजित सारखे युवा नेते जे आहेत त्यांचा जो व्यासंग आहे हा अत्यंत महत्त्वाचा आहे. शेवटी आपल्या संपूर्ण या व्यवस्थेमध्ये जे नेतृत्व करतात ते कुठल्याही विचारात काम करत असो, सगळ्या नेत्यांनी ज्यावेळेस हा विचार आपण सगळे मिळून करू की आम्हाला लोककल्याणासाठी नवीन तंत्रज्ञानाचा उपयोग करून अधिक वेगानं आपल्या देशाला पुढे न्यायचं आहे, आपल्या राज्याला पुढे न्यायचं आहे, तर आपल्या देशाला आणि राज्याला पुढे जाण्यापासून कोणीच थांबवू शकत नाही.
स्वर्गीय सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात, माजी मंत्री बाळासाहेब थोरात, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, संगमनेरच्या नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे हा समृद्ध राजकीय वारसा पाठीशी असला तरी राजकीय आणि सामाजिक जीवनात उभारी घेताना अविश्रांत परिश्रम आणि स्वकर्तृत्वाला मोठे मोल आहे याची जाणीव त्यांना आहे. विधान परिषदेच्या सभागृहात काम करताना आपल्या वक्तृत्व आणि कर्तृत्वाची छाप त्यांनी पाडल्यानं उभा महाराष्ट्र त्यांच्याकडे आशेनं बघतोय. अधिवेशन काळात कामकाजाच्या जवळपास सर्वच दिवस त्यांची उपस्थिती असते. अभ्यासपूर्ण मांडणीनं अनेक प्रश्नांची उत्तरं मिळून लोकहिताची कामं मार्गी लागली. नवीन उद्योग उभारणी, जुनी निवृत्ती वेतन योजना, मुंबई नाशिक वाहतूक कोंडी, महावितरण कर्मचाऱ्यांचे प्रश्न, तरुणांना बेरोजगार भत्ता, मुंबई पुणे नाशिकच्या मोठ्या रुग्णालयात महात्मा फुले जनआरोग्य योजना राबवावी, कापूस दूध उत्पादकांचे प्रश्न, संगमनेरमधील झोपडपट्टी धारकांचे प्रश्न, भंडारदरा येथे देशातील पहिले वॉटर म्युझियम व्हावं यासारख्या अनेक कामांच्या मागणीसाठी विधान परिषदेत अभ्यासपूर्ण विश्लेषण केलं. पदवीधर मतदारसंघाचे आमदार म्हणून काम करताना 1000 पेक्षा जास्त शाळांना संगणक वाटप, 5 जिल्ह्यातील युवक माहिती केंद्रासाठी 10 कोटी, जय हिंद युथ अभ्यासिका, वाचनालय, स्पर्धा परीक्षा केंद्रासाठी 15 कोटींचा निधी, विविध विकास कामांसाठी 10 कोटी आणि उत्तर महाराष्ट्र पर्यटन विकासासाठी 7 कोटी यासारखी अनेक कामं मार्गी लावली. त्यांनी स्थापन केलेला जय हिंद युवा मंच हा तर प्रत्येकासाठी आधारच ठरला. संगमनेरच्या भूमीत कला, क्रीडा आणि साहित्यासाठी अजोड अशा स्वरूपाचं काम या युवा मंचनं केलं. देशभरातील क्रीडापटू, कलाकार, साहित्यिक संगमनेरच्या भूमीत पाचारण करून इथल्या प्रत्येकाच्या मनात त्यांनी आवडीच्या विषयांची खोल पेरणी केली. भविष्यात मोठे खेळाडू आणि कलाकार या तालुक्यात निर्माण झाले तर त्याचं बीजारोपण आमदार तांबे यांनीच केलं हा प्रेरणा देणारा इतिहासच ठरेल. समोरचा कसाही असला तरी त्याच्यातल्या केवळ गुणांना हेरून आपलेसं करण्याची कला असल्यानं आमदार सत्यजित तांबे यांचं संघटन मोठं आहे. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण, स्वर्गीय वसंतदादा पाटील, खासदार शरद पवार, विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या राजकारणातल्या बौद्धिक व्यक्तिमत्वांच्या पंक्तीत एक दिवस आमदार सत्यजित तांबे नक्कीच दिसतील. महाराष्ट्राला अपेक्षित असणारे नेतृत्व आमदार सत्यजित तांबेंच्या माध्यमातून नक्की मिळेल यात शंका नाहीये. त्यांचा फार मोठा राजकीय काळ राज्याला दिसणार असून वैज्ञानिक, आधुनिक दृष्टी आणि सातत्यानं सक्षम तरुण उभारणीची अभिलाषा बाळगणाऱ्या आमदार सत्यजित तांबे यांना आरोग्यवर्धक, क्षेमवर्धक आणि नित्यानंदी जीवनासाठी दीर्घायुषी शुभेच्छा. akole times परिवाराकडून महाराष्ट्र हिताचे आणि नवयुवकांचे कल्याणासाठी अहोरात्र झटण्याची शक्ती त्यांना प्रदान हो याच वाढदिवसाच्या अनंत कोटी शुभेच्छा. शब्दांकन व संकलन श्री अमोल शिर्के आणि ज्ञानेश्वर खुळे.